महाराष्ट्रातले हजारो शिक्षक सध्या एका मोठ्या संकटात सापडले आहेत. सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयामुळे त्यांच्या नोकरीवरच प्रश्नचिन्ह लागलंय. नेमकं काय घडलंय आणि पुढे काय होणार आहे, चला या विश्लेषणात आपण हेच समजून घेऊया. हा आकडा आहे तब्बल 1.5 लाख. हो, महाराष्ट्रातले तब्बल 1.5 लाख शिक्षक आहेत ज्यांच्यावर या निर्णयाचा थेट परिणाम झालाय. विचार करा, एवढ्या मोठ्या संख्येने शिक्षक प्रभावित झाल्यावर आपल्या राज्याच्या शिक्षण व्यवस्थेचं काय होणार? तर हा सगळा गोंधळ आहे तरी कशावरून? तो आहे टेटबद्दल, म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा. झालंय असं की सुप्रीम कोर्टाने ही परीक्षा आता सगळ्याच शिक्षकांसाठी कंपल्सरी म्हणजे अनिवार्य केली आहे. सुप्रीम कोर्टाचा आदेश एकदम क्लिअर आहे. मग ती शाळा जिल्हा परिषदेची असो, नगरपालिकेची असो, अनुदानित असो, अंशतः अनुदानित असो किंवा अगदी विना अनुदानित, सगळ्या शिक्षकांना आता टेट परीक्षा पास करावीच लागणार आहे.
पण हा फक्त 1.5 लाखांचा आकडा नाहीये. याच्या मागे आहेत त्या शिक्षकांच्या कहाण्या, ज्यांनी आपली कित्येक वर्ष या कामात घालवली आहेत आणि यातले काही तर आता अगदी रिटायरमेंटच्या जवळ आलेत. विचार करा, अख्खं आयुष्य शिकवण्यात घालवल्यानंतर आता या वयात परत परीक्षेला बसावं लागणं केवढा मोठा मानसिक धक्का असेल हा त्यांच्यासाठी.
म्हणजे फटका बसतोया तो महाराष्ट्रातल्या जवळजवळ प्रत्येक प्रकारच्या शाळेतल्या शिक्षकांना. पण सगळ्यात मोठी चिंता आहे ती त्या सिनियर शिक्षकांची, ज्यांची नोकरी आता फक्त 2-3 वर्षांचीच उरली आहे. त्यांच्यासमोर या वयात पुन्हा परीक्षेचं एक नवीनच आव्हान उभं राहिलंय. आता या कंपल्सरी टेटच्या निर्णयाला आव्हान देण्यासाठी दोन वेगवेगळे रस्ते समोर आलेत. ध्येय दोघांचेही एकच आहे, या शिक्षकांना दिलासा देणं. पण तिथपर्यंत पोचण्याचे मार्ग मात्र एकदम वेगळे आहेत. आता हे दोन मार्ग कुठले आहेत ते बघा. एकीकडे आहेत शिक्षक संघटना, ज्यांनी थेट सुप्रीम कोर्टच रिव्ह्यू पिटिशन दाखल केली आहे, म्हणजे त्यांनी कायदेशीर लढाईचा मार्ग निवडलाय. आणि दुसरीकडे आहे आपलं राज्य सरकार, ज्यांनी एक वेगळीच रणनीती आखली आहे. ते कोर्टात न जाता थेट कायद्यातच बदल करण्यासाठी केंद्र सरकारशी बोलणी करत आहेत.
आता सरकारची ही स्ट्रॅटेजी थोडी वेगळी वाटते, बरोबर? एक प्रश्न येतो की शिक्षक संघटना जेव्हा कोर्टात लढतायत तेव्हा सरकार स्वतः या कायदेशीर लढाईत का सामील झालं नाही? त्यांनी हा वेगळाच मार्ग का निवडला?
हाच तो महत्वाचा प्रश्न आहे. सरकारने कायदेशीर लढाईत थेट उतरणं का टाळलं?
आणि याचं उत्तर मिळतंय ते थेट शिक्षण विभागातल्याच एका सिनियर अधिकाऱ्यांकडून. त्यांचं म्हणणं असं आहे की ही रिव्ह्यू पिटिशन कोर्टात टिकण्याची शक्यता खूप कमी आहे, ती फेटाळली जाऊ शकते. त्यामुळे सरकारला हा मार्ग फारसा फायद्याचा वाटत नाहीये.
म्हणजे सरकारचा हिशोब सरळ आहे. कोर्टात जाऊन वेळ आणि शक्ती घालवण्यापेक्षा थेट कायद्यातच बदल घडवून आणला तर तो जास्त खात्रीचा मार्ग ठरू शकतो, असं त्यांना वाटतंय.
मग सरकार नक्की काय करतंय? बरं, त्यांनी काही पावलं उचलली आहेत. पहिलं म्हणजे त्यांनी थेट केंद्राच्या शिक्षण मंत्रालयाला पत्र लिहिलंय. दुसरं, त्यांनी मागणी केलीय की शिक्षण हक्क कायद्यातच बदल करा. आणि या सगळ्यामागचा उद्देश एकच आहे, सध्या जे शिक्षक नोकरीत आहेत त्यांना या टीईटीमधनं सूट मिळावी.
तर आता सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत की पुढे काय होणार, कारण वेळ कोणासाठी थांबत नाहीये आणि डेडलाईन जवळ येतेय. सध्याची सिच्युएशन बघा किती इंटरेस्टिंग आहे. एकीकडे सरकार आणि संघटना हा नियम बदलण्यासाठी धडपडतायत आणि त्याचवेळी दुसरीकडे डिसेंबरमध्ये याच शिक्षकांसाठी टेट परीक्षा घेण्याची तयारी पण सुरू झाली आहे. म्हणजे बघा, नियम बदलण्याचे प्रयत्न पण सुरू आहेत आणि त्याचवेळी तोच नियम पाळण्याची तयारीही सुरू आहे. सगळं एकाच वेळी. आणि यातली सगळ्यात गंभीर गोष्ट म्हणजे, जर वेळेवर कायद्यात बदल झाला नाही ना, तर राज्य सरकारकडे दुसरा कुठलाच पर्याय उरणार नाही. त्यांना सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळावाच लागेल. ते त्याला नाही म्हणू शकत नाहीत. आणि याच एका प्रश्नाभोवती आज 1.5 लाख शिक्षकांचं आणि त्यांच्या कुटुंबियांचं भवितव्य अडकलंय. वेळेत कायद्यात बदल होणार की या सगळ्यांना परीक्षेला बसावंच लागणार? शिक्षक संघटनांचा कायदेशीर मार्ग यशस्वी ठरणार की सरकारचा राजकीय मार्ग? या शिक्षकांच्या भविष्याची दिशा यावरच ठरणार आहे.